हे कुछ ज्यादा निकल गया तो एडिटिंग में कट कर दिया. <laughs> मला कॉन्टेंट सुचत नाही, मला खरं लव्ह लाईफ ना आवडत नाही, म्हणजे नको आहे गर्लफ्रेंड, मला सुचतच नाही ते असलं.
ती पाहिल हा व्हिडिओ.
ती नाहीये म्हणून सांगतोय.
अरुण, तुला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते बक्षीस मिळालं आहे, त्याबद्दल काय आठवण सांगशील?
हां, तर ती रील अशी होती की एका जणाला किडनॅप करायचंय आणि त्याच्यासाठी आम्ही प्रॉपर प्लॅनिंग केली होती.
हं.
ओमनी आणली, जे असे आमचे मित्र आहे जे बिल्डर आहे, दाढी वगैरे मोठी, तसे पोरं घेऊन आलो त्याला किडनॅप करायला. आम्हीच एक जण इकडून नाही का त्याला पूर्ण सांगतोय, भाई भाई वो आ गया भाई.
मित्र की गर्लफ्रेंड?
हा थोडा अवघड क्वेश्चन आहे. अशी कमेंट केली की माझे आजोबा आहे म्हणे अरुण दादा, की जे गेल्या दोन तीन वर्षापासून खूप शांत राहायचे म्हणे, ते कोणाशी काही बोलत नव्हते, काही नाही, असं जस्ट थोडंफार. तर ते खूप वर्षानंतर तुझे रील्स बघून हसलेत म्हणे. मेन म्हणजे तर आपल्या सिटीमध्ये एक मी ही लाईन बोलतोय ती कलाकारांना किंमत नाही.
हॅलो, आमच्या Insiderstories या नव्या ॲक्टिव्हिटीमध्ये आज आपण भेटणार आहोत इंस्टाग्रामवर धुमाकूळ घालणाऱ्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला, म्हणजेच अरुण तुपेला. कोण aruntupe या आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर वेगवेगळे व्हिडिओ आणि रील्स तयार करून आपल्याला खळखळून हसवणारा आणि अनेकदा मार्मिक कॉमेंट करणारा अरुण आपल्यासोबत आहे. त्याचे आतापर्यंत सुमारे चौऱ्याहत्तर हजार फॉलोअर्स झाले आहेत. त्याच्याशी आपण गप्पा मारूयात, त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. हॅलो अरुण, कसा आहेस?
नमस्कार सर, मस्त मजेत आनंदी.
तुझे वेगवेगळे व्हिडिओ आणि रील्स आम्ही पाहतो आणि आम्हाला कायम तू हसत ठेवतोस. तुझ्या या क्रिएटिव्हिटीचं रहस्य काय?
रहस्य म्हणजे असं काही म्हणता येणार नाही, मी पहिल्यापासूनच असं आहे, मी प्रत्येक गोष्टीमध्ये विनोद शोधत असतो.
हम्म.
आणि माझे रील्स जे असतात ना, मी म्हणजे विचार करण्यापेक्षा जे माझ्या अवतीभोवती घडतं किंवा जे माझ्या मित्रांसोबत गप्पा मारतो मी त्याच्यावरतीच बनवतो. कारण मित्रांमधले जे विनोद असतात हे स प्रत्येकाला रिलेट होतात आणि त्याच्यामुळे ते रील्स जास्त व्हायरल होतात.
हम्म.
एखादा विषय असा असतो की सामाजिक विषय झाले, काही झाले, मग त्याच्यावर थोडं विचार करून लिहिणं, मग अजून काही जणांकडून माहिती घेणं त्या विषयाबद्दल, मग तेव्हा थोडा जास्त जणांची मदत घ्यावी लागते मला.
हम्म.
नाहीतर मी रीलला असं जास्त काही विचार नाही करत की नाही का आता हा घ्यायचा आहे तर मग याला कोणाकडनं काय विचारू, तर यांना ते तसं काही नाही. असं मित्र वगैरे बोलणं, घरच्यांची काही वादविवाद, त्यात मग त्यातही मग कॉमेडियन. पहिली गोष्ट म्हणजे घरचे मला मदत करता ही चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही, जसं सुचतं तसं करून टाकतो एकदम.
हम्म. म्हणजे रोजच्या गोष्टीतच विषय सुचतात तुला.
हां, असं म्हणजे असं काही नाही की आता विषय शोधा मग त्याच्यावरती खूप लिहा मग comedy करा, तसं काही नाही. जसं जी रेग्युलर लाईफ आहे त्यातनंच सुचत असतं.
अरुण, तू काय शिकलायस आणि सध्या काय काम करतोस?
माझं म्हणजे अकरावी बारावी झालं, त्यानंतर घरच्यांनी दुसऱ्यांचं ऐकून मला जर्नलिझम करायला लावलं. मला ॲनिमेशन करायचं होतं, ॲनिमेशनची थोडी आवड वगैरे होती आणि पण घरच्यांच्या याच्यामुळे म्हटलं ठीक आहे.
हम्म.
घरच्यांना कोणीतरी सांगितलं की त्यातही एडिटिंग्स वगैरे शिकवता म्हणे, आता घरचे आपल्यापेक्षा दुसऱ्यांचं जास्त ऐकता.
हम्म.
तर जर्नलिझम केलं बी ए. पण त्यानंतर नाही का यार ठीक आहे केलं आहे, पण लॉकडाऊनमध्ये लागली ॲक्टिंगची आवड.
हम्म.
कारण तेव्हा ना प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटर खूप असा वरती येत होता. लॉक जे कॉन्टेंट क्रिएटर त्यांना लॉकडाऊनमध्येच खूप चान्स भेटला आहे.
हम्म.
आणि पहिल्यापासून स्टेज करायचो, त्यामुळं थोडंसं होतंच ना आत त्याचा. आणि हळूहळू करायला लागलो ॲक्टिंग वगैरे मग. आणि एक पुण्यावरून एक सर आहे, रवी सर म्हणून, ते आम्हा ज्यांनी मला सगळं काही शिकवलं आहे, एडिटिंग म्हणा, ॲक्टिंग म्हणा, त्यात कसं करायचं, स्क्रिप्ट रायटिंग, त्यांच्यात त्यांची ओळख झाली. त्यानंतर मग हळूहळू ॲक्टिंगमध्ये थोडं मूवीज वगैरे बघायला लागलो.
हम्म.
फक्त मूवी आता काय काय जण मूवी फक्त एंटरटेनमेंट म्हणून बघता, मी त्यातलं ॲक्टिंग, त्यातलं स्क्रिप्ट कशी केली, डायलॉग, हे सगळं.
बरोबर. हां.
तर त्या हिशोबाने मग ॲक्टिंगही थोडी थोडी जमायला लागली. म्हणलं करूया मग स्टार्ट. त्यानंतर पुन्हा लॉकडाऊन संपलं, पुण्याला होतो तर पुण्याचा जॉब सोडून इकडे यावं लागलं, कारण ऑफलाईन झाले होते सगळे कॉलेज वगैरे.
हम्म.
आणि तो एक किडा असतो ॲक्टिंगचा की माणसाला आलं तरी सुधरू देत नाही, कारण सगळं म्हणजे ॲक्टिंग सोडलीच होती की आता इकडे लक्ष द्यायचं.
हम्म.
मग कॉलेजमध्ये स्टार्ट केलं ॲक्टिंग आणि तेव्हा एक सिरीज माझी चांगली बूस्ट झाली, शॉर्ट गर्ल म्हणून.
हम्म. अच्छा.
त्यानंतर मग ग्रो झालं चांगल्या प्रकारे. आणि आता सध्या पुण्याला आहे, जिथे एका प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करतोय ॲज अन ॲक्टर आणि रायटर पण म्हणू शकता. थोड्या दिवसात शॉर्ट फिल्म्स वगैरे पण होईल आमच्या स्टार्ट.
हम्म. अच्छा. मग नंतर ॲनिमेशन नाही शिकला?
नाही, मग नंतर थोडंफार फक्त माझे रील्स एडिट करण्यापुरतंच एडिटिंग शिकलो, असं एकदम प्रॉपर ॲनिमेशन नाही शिकलो.
हम्म.
आता मित्र आहे जे ॲनिमेशन केले, मग त्यांना त्यांची हेल्प घेत असतो काही व्हिडिओमध्ये जर व्ही एफ एक्स वगैरे काही यूज करायचे असले.
बरं. तुझी व्हिडिओ करण्याची जी स्टाईल आहे ती वेगळी आहे, त्याने एक छाप पडते लोकांवर.
हां,
तर तू काय विचाराने हे इंस्टाग्राम पेज सुरू केलं?
काय नाही, मला म्हणजे असं होतं की फक्त हसवायचं आहे लोकांना. माझं म्हणजे मी स्वभावच असा आहे की मी प्रत्येक कोणी जर सिरियस जरी आता फॉर एक्झाम्पल एखाद्या मित्राचं जर ब्रेकअप झालंय ना, तो रडतोय माझ्याजवळ आणि अरे it's okay यार, आणि मला साईडला हसत असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
<laughs> मी प्रत्येक गोष्टीमध्ये हसत असतो. तर माझं आज झालं की यार ठीक आहे, आपण लोकांना थोडं हसवूया, कारण comedy हा एक असा प्रकार आहे ना, तुम्हाला रडवणं सोपं आहे, हसवणं खूप अवघड आहे.
खरी गोष्ट आहे.
तर त्यामुळे म्हटलं जे आपल्याला नॅचरली जमतंय त्याच्यावर आपण इंस्टाग्रामवर करूया. आणि त्या हिशोबाने मग मी स्टार्ट केलं होतं.
अं, तुझ्या कुटुंबाबद्दल आम्हाला काही माहिती सांग.
माझ्या कुटुंबाबद्दल म्हणजे आता आई समजा शिलाई मशीनचं वगैरे करते, लेडीज टेलर आहे, आणि वडील साऊंडचं करतात.
हम्म.
तर पहिली गोष्ट तर घरच्यांचा याला नकार होता, कारण कान भरणारे पाहुणे खूप असतात.
हम्म. हम्म, हम्म.
<laughs> काय करतोय मुलगा, असं तसं, यात काय कमाई आहे, फ्युचर काय.
चांगलं करिअर करायला पाहिजे. हम्म.
हां, पण जेव्हा घरच्यांना नंतर हळूहळू कळायला लागले, लोक नाव घ्यायला लागले, असे podcast झाले, काही न्यूजमध्ये आलं, त्यानंतर आणि ॲक्टर्स लोकांसोबत पण भेट झाली, तर त्यांना कळालं की नाही बाबा करतोय काहीतरी आहे, इन्कम सोर्स पण येतोय चांगल्या प्रकारे.
हम्म. हम्म.
तर ते पण सपोर्ट करायला लागले आता स्वतः. म्हणजे कधी कधी तर आई वडील दोघं पण व्हिडिओ करत असतात माझ्यासोबत.
हो, ते पाहिलं आहे आम्ही.
हां,
हां.
<laughs> चांगला सपोर्ट दिला त्यांनी आता.
सपोर्ट दिलाय म्हणजे एक तर माझे आजोबा जे आहे होते ना ते काय म्हणतात आपलं जे लोककला असतं ना, लावणी वगैरे, त्यामध्ये आजोबा करायचे आधीपासून.
हो हो हो.
आणि नंतर वडिलांनी कॉलेजच्या टायमामध्ये स्टेज केले, तर ते रक्तातच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं घरचे पण म्हणतात ठीक आहे कर आता, तुझी आवडच आहे, नाहीच सुधरत. कारण मी दुसऱ्या कामात जर लागून माझं लक्ष नाही लागत, मन विचलित होतं.
बरोबर आहे, जे आवडतं तेच करायला पाहिजे.
हां, आणि घरचे पप्पा पण म्हणता की ठीक आहे, तुला जोपर्यंत जमतंय तोपर्यंत कर, नाहीतर आहे दुसरा पर्याय, घरचा बिझनेस आहे तो तो करू शकतो. पण असं आहे की आता की स्वतःवरच काहीतरी करायचं आहे, म्हणजे शून्यातून निर्माण करायचं आहे, त्याच्यामुळे चालू आहे. आत्ताशी अशी एकच पायरी चढलोय, अजून इथे जायचंय.
भरपूर उंच जायचं.
हां.
अरुण, तुला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते बक्षीस मिळालं आहे, त्याबद्दल काय आठवण सांगशील?
हां. आठवण म्हणजे तो सगळ्यात मोठा क्षण होता माझ्या आयुष्यातला.
हम्म.
आणि रील्स थ्रू म्हणजे रील्समध्ये नंबर वगैरे आला आणि त्यातनं तो सत्कार झाला. यासाठी विनोद पाटील ज्यां ज्यांनी आम्हाला तो चान्स दिला होता त्यांचा तर मी पहिले आभार मानतो, कारण त्यांनी ती स्पर्धा ठेवली होती आणि त्यामध्ये माझी हेल्प करणारे सगळे मित्र, काहींनी कॉन्टेंट रायटिंगमध्ये हेल्प केली, शूटमध्ये हेल्प केली, सगळ्यांचे मी आभार मानतो.
हम्म. हम्म.
मेन गोष्ट म्हणजे माझा तो सत्कार एकट्याचा नाही आहे, तो सगळ्या माझ्या टीमचा आहे.
हम्म.
आणि आग्र्याला जाऊन असं खूप काही comedy किस्से पण झाले, मजाही आली. म्हणजे आम्ही तिकडे जेव्हा गेलो ना, तर ज्या दिवशी सत्कार वगैरे होता तर मी असं मुख्यमंत्र्यांजवळ गेलो, सत्कार वगैरे घेतला. आता माझं ना हार्टबीट वाढलेली होती डायरेक्ट मुख्य रील्सचा.
हम्म.
मी गेलो, सगळ्यांना नमस्कार वगैरे केलं आणि मी ते घेऊन ना ट्रॉफी घेऊन खाली आलो आणि घरून फोन आला आईचा की अरे छान म्हणे, खूप मोठं झालं असं, तू पाया कानी पडला म्हणे. अरे म्हणलं मला सुधरत, मी थरथर कापतोय मम्मी अजून पण मला काहीच सुधरत नाही, एवढा मोठा सत्कार झालाय. पप्पा म्हणे कॉंग्रॅच्युलेशन असं तसं. मम्मीचं वेगळंच, ठीक आहे म्हणे पण तू पाया कानी पडला, एवढा मोठा माणूस. अरे मला काहीच सुधरत नव्हतं, मागणं चालू होतं त्यांचं एक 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 जण. हा म्हणजे comedy किस्सा होता आणि खूप छान वाटलं. त्यानंतरही खूप लोकांनी शुभेच्छा वगैरे दिल्या. प्रोत्साहन हे पैशांपेक्षा जास्त कमेंट्सवरनं भेटतं मला, की असे लोक खूप कमेंट करतात चांगलं वगैरे.
हम्म.
तशीच एक कमेंट होती कोल्हापूरची, म्हणजे ते अजूनही मुलीचं बघा मला लो लोकेशनही लक्षात आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा जास्त नाही दहा पंधरा हजार असे फॉलोअर्स होते. तर तिने अशी कमेंट केली होती की माझे आजोबा आहे म्हणे अरुण दादा, की जे गेल्या दोन तीन वर्षापासून म्हणजे काहीतरी त्यांच्या घरात प्रॉब्लेम असं काही झाला असेल तर ते खूप शांत राहायचे म्हणे, ते कोणाशी काही बोलत नव्हते, काही नाही, असं जस्ट थोडंफार.
हम्म.
तर ते खूप वर्षानंतर तुझे रील्स बघून हसलेत म्हणे.
हम्म.
आणि असं खूप आनंद अजून वाटतं की यार नाही करावं आपण, लोकांना हसवावं, ज्यांनी आम्हालाही प्रोत्साहन मिळतं, अजून काही नवीन नवीन सुचत असतं त्या गोष्टींमुळं.
हम्म.
आणि लोकांचा असा सपोर्ट आहे, त्याच्यामुळंच मी इथे, कारण ते आहेत तर मी आहे. म्हणजे जर जे जर माझे एवढे फॉलोअर्स नसते किंवा जर लोकांनीच मला सपोर्ट केला नसता तर मी आज इथे नसतो किंवा तुम्ही मला इथे बोलवलं नसतं.
खरी गोष्ट. हम्म.
तर त्यांच्यामुळं मी आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं.
पुढे तुझं अजून काय प्लॅनिंग आहे? तुला काय स्वप्न काय आहे तुझं पुढे?
मला स्वप्न असं आहे की मला एक सिरीज करायची आहे. मेन म्हणजे सगळ्यात मोठं स्वप्न आहे की जी एक वेब सिरीज करायची आहे. त्याचं रायटिंग स्टार्ट केलं आहे, आता बघूया पुढे.
हं.
आणि सगळ्यात मोठं स्वप्न तर मनोज बाजपेयी सरांना एकदा भेटायचं आहे आणि त्यांच्यासोबत जमलंच तर काम करायचा चान्स भेटला कुठे.
होईल नक्की. तू एकटा तर काम करत नाही, तुझी एक टीम आहे,
हां, मित्र परिवार आहे सर्व. टीम म्हणल्यापेक्षा मित्रच आहे सोबत.
मित्र तर सगळे. तू इथून पुण्याला कशासाठी गेलास?
हा खूपच सिरियस क्वेश्चन आहे. मेन म्हणजे तर आपल्या सिटीमध्ये एक मी ही लाईन बोलतोय की कलाकारांना किंमत नाही आहे,
बरं.
सगळ्यात मोठा विषय. कारण पुण्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना, कोणताही कॉन्टेंट क्रिएटर असला तर त्याला लोक रिस्पेक्ट देतात की तुम्ही हसवताय, आम्हाला खूप छान वाटतं, असं तसं.
हं.
पण आपल्या सिटीत कसं आहे ना, एक रील स्टार म्हणून छाप पडली नाही का, लोकांच्या डोक्यातच ती क्रिएट झाली की इंस्टाग्रामवर जर व्हिडिओ करतोय तर हा रील स्टार आहे.
हं.
आणि रील स्टार म्हणजे आम्ही, आमचं कसं आहे ना की आम्ही गाण्यांवरती नाही बनवत, म्हणजे आम्ही फक्त गाण्यांवरती लिपसिंग नाही करत, आम्ही ते प्रॉपर लिहितो, ते प्रॉपर शूट करतो, त्याच्यात खूप सारे रिटेक होतात, प्रत्येकाची मेहनत असते.
हं.
ही मेहनत लोकांना दिसत नाही. जेव्हा मी इथे रोडावरती कधी शूट करत असतो ना, तर फक्त आजूबाजूचे हसता, कोणी नाव ठेवता, हे काय म्हणजे काय भविष्यावर काय, पण यामध्ये खूप फ्युचर आहे.
हं.
आजकालचे कॉन्टेंट क्रिएटर जे आहे ना, ते कॉन्टेंट क्रिएशन करून मूवीत गेलेत. आणि इथं सिटी सोडण्याचं हे कारण की फिल्म सिटी नाही आहे आपली जी आहे. आता जसं पुणे, मुंबई हे फिल्म सिटी मानले जाते, जिथे ॲक्टर्सला, कलाकारांना खूप सारं चान्स भेटत असतं, ते आपल्या सिटीमध्ये नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे आणि मला ॲक्टिंगमध्येच करिअर करायचं आहे, त्याच्यामुळे मी सिटी चेंज केली. तसं तर मी आहे इथलंच, म्हणजे अपडाऊन अपडाऊन चालूच असतं, कधी इकडे कॉन्टेंट कधी तिकडे कॉन्टेंट. आता मित्र इकडचे आहे त्यामुळे, आणि जिथनं आपलं मूळ आहे ते सोडता येत नाही ना. जरी मी तिकडे गेलोय तरी कधी सुट्टी घेऊन इकडे कॉन्टेंट बनवण्यासाठी आलो येत असतो.
हं.
आता उद्या रिटर्न मला जायचंय तर मी आज खूप सारे कॉन्टेंट असे लिहून ठेवले जे दिवसभरामध्ये शूट करायचे, रात्री पण शूट करायचे.
म्हणजे तू दोन्ही ठिकाणी काम सुरू ठेवणार.
हा म्हणजे
आपल्या शहराकडनं तुझी काय अपेक्षा आहे की लोकांनी दृष्टिकोन बदलावा इथल्या?
हा म्हणजे जर कलाकार आहे ना, तर तुम्ही त्याला फक्त अरे काय काय करतो असं नका म्हणू, त्यांना प्रोत्साहन द्या की बाबा करतोय, कर, आहे भविष्य.
हं.
नाही तर उगाच फाट्यावर मारल्यासारखं काही अर्थ नाही ना.
हं, हं, हं.
आणि कलाकारांना किंमत मी यामुळं बोललो की फक्त ऍक्टिंगच नाही किंवा कॉन्टेंट क्रिएशनच नाही, जर कोणी वादकही असेल ना तर त्याला ढोलकीवाला म्हणतात. अरे तो आहे ना, काहीतरी करतोय ना, ती त्याची कला आहे, तुम्ही त्याला किंमत द्या ना.
हं.
तर त्याच्यावरच तुम्ही तुमचं जे कधी कधी काय होतं की ढोलकीच्या तालावरच तुम्ही हे होता ना, एनर्जेटिक होता, नाचता खेळता, तर ते त्याची कला आहे ती, तर त्याच्यावर तुम्हाला हे करतोय, तर तुम्ही त्याला नाव नका ठेवू.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. कदर करायला पाहिजे.
हा, माझं एकच तेवढं आहे. आणि आमचं स्टार्टिंग म्हणजे कॉन्टेंट क्रिएटरचं प्रत्येकाचं एकच मत आहे की कले कलेची आणि कलाकाराची दोघांची किंमत करा.
हं.
मग हे झालं लोकांबद्दल. म्हणजे इथले सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि पुण्यातले यांच्यात काय फरक आहे?
हम्म. फरक तर असा काही नाही, आपले पण खूप पुढे गेले, ते करताय, फक्त सुरुवात त्यांनी केली ती म्हणून त्यांची एक लेवल वेगळी झाली.
हम्म, हम्म.
बाकी असं काही नाही, कारण तेही आम्हाला खूप प्रोत्साहन देत असतात की चांगले करताय, शूट सोबत आम्ही सोबत शूट करत असतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे असं यांच्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही करत, कारण प्रत्येकजण सारखा, प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी वेगळी आहे, प्रत्येकजण त्याच्या क्रिएटिव्हिटीनुसार करत असतो काहीतरी आणि ते त्याचं वेगळं पण ठेवत असतो.
मग इथल्यासारखं कोऑपरेशन मिळतं तिथे?
त्यामुळे असं हो, म्हणजे तिकडचे तर अजून आम्हाला म्हणता की यार तुम्ही करता कशी, आम्हालाही हे सांगा अजून, त्याच्यामुळे भारी वाटतं खूप.
हम्म, हम्म. आणि आमचे इंस्टाग्राम पेजेस तू फॉलो करतोस, आमच्या पेजेसबद्दल काय मत आहे तुझं?
हां बघतो. तर प्रत्येकाचं आहे, कोणी फूडचं करतं, कोणी ट्रॅव्हलिंगचं करतं.
हम्म, हम्म.
जसं आता यांचं आहे दादाचं की ते त्यांचं फूड्सचं करत असतात, तर त्यांच्यामध्ये आता त्यांना टक्कर द्यायला असं फूडमध्ये नाही ना सिटीमध्ये कोणी दुसरा.
हम्म.
प्रत्येकाचं काहीतरी वेगळं आहे. जर comedy मध्ये एक जण आहे, कोणी सिरियस करतो, कोणी गाण्यांवरती करतो.
आता मी एकदम वेगळे प्रश्न विचारणार आहे रॅपिड फायर राऊंडसाठी, त्याचा विचार न करता पटापट उत्तर द्यायचे.
बापरे, हे कुछ ज्यादा निकल गया तो एडिटिंग में कट कर दिया.
एखाद्या दिवशी तू सकाळी उठलास आणि थोड्या वेळाने तुझ्या असं लक्षात आलं की तू कोणालाच दिसत नाही आहेस, इनव्हिजिबल आहेस, तर तू काय करशील?
मी काय करेल, खूप अवघड क्वेश्चन.
त्याचा काय फायदा करून घेशील तू?
फायदा तर असं काही करून नाही घेणार मी. जे दुसरे मित्र आहेत ना की ते म्हणतात आम्ही कॉन्टेंट मनाने लिहितो, आधी जाऊन बघेल की तो खरंच मनाने लिहितो का, की दुसऱ्यांचे बघून अरे आपण हे करू शकतो असं, ते एक फायदा उठेल. दुसरा फायदा घेण्यासारखं काही नाही, कारण मी सगळ्यांसोबत फ्रँक राहतो आणि माझे मित्र माझ्यासोबत फ्रँक राहतात, जे सांगायचं ते आम्ही एकमेकांसोबत. त्याच्यामुळे अशी काही नाही गोष्ट की मी जी वेगळी करेल, असं दुसरं काहीच नाही. बाकी मला फक्त एक जे म्हणताना आम्ही मनाने करतो, भाई तू खरंच मनाने करतो का हे बघायचं.
दुसरा प्रश्न असा आहे की तुला तीन व्यक्ती निवडायच्या आहेत ज्यांच्याबरोबर तू एक तास घालवू शकतोस. त्या जगातल्या कोणत्याही व्यक्ती असतील, कोणत्याही काळातल्या तू सिलेक्ट करू शकतोस, अशा कोण तीन व्यक्ती तू निवडशील?
<clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj, Bhagat Singh, Savarkar.
या तिघांना.
कारण माझं एक विचार करण्याचं त्यांच्या दृष्टीने, त्यामुळं थोडं.
तू फोनवर किती वेळ असतो दिवसातनं?
मी फोन सोडून किती वेळ असतो हा क्वेश्चन विचारायला पाहिजे होता, कारण माझं कामच त्याच्यावरती, तर मी फोनवरच असतो, एडिटिंग सगळं सगळं तर.
नाही, म्हणून म्हणून प्रश्न असा आहे की जर सलग अठ्ठेचाळीस तास दोन दिवस फोनशिवाय राहायचं सांगितलं तुला तर काय करशील?
हा, पुस्तक वाचेल.
किती वेळ वाचणार पुस्तक?
माझा असं आहे ना, मला मायथॉलॉजी खूप आवडतं, मायथॉलॉजी किंवा आपली हिस्ट्री, तर मी त्याच्यात एकदा वाचायला लागलो ना मग माझं फोनवरही लक्ष नसतं, त्यामुळे पुस्तक वाचू शकतो मी.
चांगली गोष्ट.
आणि मेन हा पुस्तकाशिवाय मित्र, कारण मित्रांसोबत भेटलो का मग आम्ही फोन सायलेंट ठेवून देतो बाजूला आणि मग आमच्या गप्पा रंगतात तिथे.
चांगली गोष्ट आहे.
मग एक तास नाही, आम्ही दिवसभरही बोलत राहिलो ना, कोणाला काही घेणं देणं नाही.
म्हणजे तुला काही फारसा त्रास होणार नाही.
नाही, ती कारण सवय, मित्र असले किंवा पुस्तक वाचत बसलो तर मी फोनकडे बघतच नाही.
जर तुझ्या आयुष्यावर सिनेमा काढला
हा,
तर त्याचं नाव काय असेल आणि त्याचं टायटल सॉन्ग कोणतं असेल?
अरे बाप, त्याचं नाव हा थोडा अवघड क्वेश्चन आहे, कारण मराठीत जर काढलं ना तर जिंदगी झंगाट म्हणता येईल <laughs> की कसाही जगलाय ना कोणाची पर्वा आहे ना काही आहे.
हम्म.
असं गाण्याचं तर नाही सांगता येणार काय ठेवता येईल. तुम्हीच सांगा माझ्या लाईफवर तुम्हाला काय वाटतं की असं म्हटल्यावर काय गाणं.
मग त्याचं टायटल सॉन्ग झिंग झिंग झिंगाटच ठेवावं लागेल.
अरे
<laughs>
झिंगाट किंवा तुझ्या पिरतीचा इंचू मला चावला हे मला जरा आवडेल.
अच्छा, ठीक आहे. आता तुला दोन गोष्टीतनं एक गोष्ट निवडायची आहे, पर्याय देणार मी तुला. गायत्री चाट की उत्तम मिठाई?
गायत्री चाट भाई, कचोरी सोडली, भजे खूप छान असतात तिथले.
गायत्री चाट.
फक्त त्यांनी ना ऑनलाईन पेमेंट चालू करा, बाकी काही म्हणणं. माझ्याकडे कॅश नव्हते त्या दिवशी.
हम्म.
मी शेजारच्याला म्हणतोय भाई फोन पे मारतो मला कॅश दे, तो माणूस फोन पे घ्यायलाच तयार नाही. नंतर माझी मैत्रीण होती सोबत, ती म्हणे दादा थोडं करा ना, त्यांनी घेऊन टाकली ऑनलाईन.
तुझी शाळा की तुझं कॉलेज?
College College कारण शाळेमध्ये मी असा होतो ना की उगाच काही कुठं नाही करायचं.
college.
मला मित्रांचं ते मित्र तर सोबतही नाही, ते मित्रही म्हणता नाही येणार त्यांना.
हम्म.
आता कॉलेजमध्ये जे भेटलेत ते अजूनही सोबत आहे आणि कॉलेजची लाईफ मी खूप भारी जगलो आहे. आम्ही क्लासमध्ये कमी आणि कॅम्पसमध्ये जास्त होतो.
बरं. मित्र की गर्लफ्रेंड?
मित्र
अगदी पटकन उत्तर दिलं.
ऑलवेज, कारण त्यांनी जेव्हा काही नव्हतं त्यांनी सपोर्ट केला आहे.
हम्म.
गर्लफ्रेंड काय आहे तिच्यामुळे मला कॉन्टेंट सुचत नाही, मला खरं लव्ह लाईफ ना आवडत नाही, म्हणजे नको आहे गर्लफ्रेंड, मला सुचतच नाही ते असलं.
ती पाहिल हा व्हिडिओ.
ती नाहीये म्हणून सांगतोय. <laughs>
<laughs>
आता सध्या एकांत निवांत, एक बाकी एकाकी.
डिजिटल मीडिया की दुसरी एखादी नोकरी किंवा एकदम वेगळा व्यवसाय?
Digital media.
तू अनेक प्रकारचे व्हिडिओ करतो, तर एखादा व्हिडिओ शूट करताना अ, काही तुला अनुभव असा आला आहे की जो कायमस्वरूपी लक्षात राहिला आहे?
हा एक अनुभव आहे, म्हणजे आपल्या सिटीतला जो क्रिएटर आहे प्रशांत सांगवी, तर आम्ही एकमेकांना शूटमध्ये हेल्प करत असतो आणि त्याची ना एक रील शूट करत होतो आम्ही.
हं. हं. हं.
तर ती रील अशी होती की एका जणाला किडनॅप करायचं आणि त्याच्यासाठी आम्ही प्रॉपर प्लॅनिंग केली होती.
हं. हं.
ओमनी आणली, जे असे आमचे मित्र आहे जे बिल्डर आहे, दाढी वगैरे मोठी, तसे पोरं घेऊन आलो.
हं.
त्याला किडनॅप करायला आम्हीच एक जण इकडून नाही का त्याला पूर्ण सांगतोय भाई भाई वो आ गया भाई.
आम्ही त्याला किडनॅप करायला लागलो.
हं.
शेजारी एक मावशी बसलेली, मावशी डायरेक्ट उठून गेले तिथून.
हं.
लोक गाडीवरून थांबून बघू लागले. नंतर म्हणलं, अरे काय नाही काय नाही, शूट चालू शूट चालू. तेव्हा तो थोडं थंड झालं वातावरण. म्हणजे लोकांना वाटलं की रिअल. आणि तो ज्याला किडनॅप करायचं होतं ना तो डायरेक्ट ओरडायला लागला, अरे सोडा सोडा. तर ते आज झालं. अरे मी त्याला म्हणलं अरे बाबा ऍक्टिंग करायची, ओरडू नको, लोक घाबरून थांबायले म्हणलं.
म्हणजे एकदम नॅचरल झालं तुमचं.
तो खूप नॅचरल झालं. तो लोक डायरेक्ट तिथले पळायला लागले तिकडे. तो बेकार सीन होता. आणि ते ते खरंच नाही विसरण्यासारखा आहे तो.
अरुण, तू लहानपणापासून या शहरात राहतोस आणि आता बराच काळ पुण्यात पण राहतोयस, तर तुला आपल्या शहराकडनं काय अपेक्षा, इथे काय अजून पाहिजे असं तुला वाटतं?
हो. हां. इथे तर मला पहिली गोष्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट थोडं बघा, लक्ष द्यावं असं वाटतंय.
हं.
आणि काही जे एरिया आहेत जिथे अशा लोकांच्या म्हणजे रस्त्यावर गाड्या उभ्या आहेत ज्याच्यामुळे खरंच खूप ट्रॅफिक जाम होतं आणि वन वे आहेत ते, तर माझं ते एक म्हणता येईल.
हं.
आणि पहिले तर शहरातले सिग्नल चालू करा. काही ठिकाणचे सिग्नल बंद पडलेत जिथे पोलीसवाले थांबूनही ते मॅनेज होत नाही.
हं. हं.
हे आता मी माझ्या घराच्या शेजारचं मोंढा नाकाचं तुम्हाला माहीत असेल, तिथले सिग्नल फक्त सिग्नल लाईट चालू असते.
हं.
कधी कधी तर रेड, येलो आणि ग्रीन तिन्ही लाईट चालू असतात.
हं.
मी त्याच्यावर एक रीलही टाकली होती की नेमकं माणसाने आता करावं काय, जावा थांबा की बघावं.
हं.
तर पहिले तर ते मॅनेजमेंट करावं असं वाटतंय मला. आणि शहरातले जे काही आपले गेट्स आहेत त्याचं काम करावं, कारण ते आपलं ऐतिहासिक आहे आपल्या शहराला, त्याच्या नावाने ओळखलं जातं आहे आपलं शहर. तर जे ऐतिहासिक काही आहेत ना वस्तू म्हणा किंवा ठिकाणं म्हणा, त्यांचं डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं वाटतं मला मेन म्हणजे. कारण पुण्यामध्ये ज्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत त्या त्यांनी खूप सांभाळून ठेवल्या आहे नाही का. तिथले रस्तेही खूप भारी आहेत. कारण आपण पुण्यामध्ये जर गेलो ना ट्रॅफिक तर आपल्याला असं कधी वाटत नाही. हा ते आय टीच्या थोडं इकडे वाटतं कारण संध्याकाळी प्रत्येकाचं येणं त्यामुळे. पण तिकडे डेव्हलपमेंट फार झाली आणि ते ऐतिहासिक गोष्टींना खूप सांभाळून ठेवतात त्यांच्या.
हं.
तसं आपल्या शहरामध्ये व्हावं अशी माझी एक इच्छा आहे.
टुरिझमसाठी.
येस.
तुझं एक youtube चॅनल आहे, ते काय भाई का शॉर्ट देखा क्या, कालच कालच पाहिलं मी ते.
हा बी S D B S D K म्हणून आहे.
बी एस डी के. ते पहिल्यांदा जेव्हा ते बी एस डी के पाहिलं तेव्हा मी म्हटलं की हे असं काय आहे आपण पाहतोय, मग नंतर त्याचा फुल फॉर्म नंतर दिसला मला.
हा भाई शॉर्ट्स काय काय म्हणजे मी त्यामुळेच ठेवलं. आम्ही खूप सारे नाव सुचवले होते टीममध्ये चा असे, तर मी जस्ट असं जस्ट विचार केला आणि शॉर्ट्स शॉर्ट्स तर म्हणलं भाई शॉर्ट्स देखा की हे डोक्यात आलं.
हं.
म्हणलं यार नाव खूप मोठं वाटतंय असं, बी एस डी के नाही का, we are B S D K, अबे B S D K sir subscribe कर. ते सांगायलाही भारी वाटतं.
मला असं वाटलं की बी एस डी के आधी डोक्यात आला आणि नंतर त्याचा लॉंग फॉर्म तुम्ही तयार केला.
हा म्हणजे तसंही म्हणू शकता, कारण ते आता शॉर्ट्स भाई शॉर्ट्स देखा की ही लिंक नंतर लागली आहे.
हं.
ते बी एस डी के खरंच आणि प्रत्येक आम्ही सांगितलं सांगितलं ते तर जे सर ते डायरेक्ट म्हणे हे फायनल कोणी काढलंय, म्हणलं सर मीच फायनल म्हणे, हे नाव फायनल करून टाक म्हणे. आणि ते त्याच्यावर कमेंटही येते आमच्या व्हिडिओवर कधी कधी की बी एस डी के इनका फुल फॉर्म अलग आहे म्हणे.
हं. बरोबर आहे. अरुण बरोबरच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या अरुणच्या कोण aruntupe या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि त्याच्या भाई का शॉर्ट देखा क्या या भाई शॉर्ट्स देखा क्या या youtube चॅनललाही सबस्क्राईब करा.
भाई शॉर्ट्स देखा क्या या youtube. आणि ते आपले पण पेजेस आहे ना, I think Aurangabad food explorer आणि aurangabadinsider, त्यालाही फॉलो करून टाकतो बस. <laughs>
हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आमच्या insiderstories या ॲक्टिव्हिटीला सपोर्ट करा. आमच्या Aurangabad food explorer, Aurangabad insider, Bharat Antarang आणि things to do in Sambhajinagar या इंस्टाग्राम पेजेसला फॉलो करा आणि आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा.